राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज दहा जुलै सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे आणि दिलासादायक अपडेट्स आले आहेत. सुरुवातीलाच एक सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी पीक विमा योजनेसंदर्भात आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर पीक विमा योजनेच्या उर्वरित हप्त्यांसाठी तब्बल एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यात रखडलेले पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झालाय. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याच्या हवामान प्रणाली पाहिल्यास झारखंडच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तर भारतापासून या क्षेत्रापर्यंत पसरलेला आहे. विदर्भाच्या पूर्वेकडील भागांमध्ये हवेचं जोरदार क्षेत्र आहे, मात्र राज्याच्या इतर ठिकाणी विशेष हवामान प्रणाली सध्या दिसत नाही. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार यवतमाळ आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. विशेषतः चंद्रपूरच्या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये सकाळ सकाळी जोरदार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. गडचिरोलीमध्येही काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत, मात्र राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण असलं तरी पाऊस देणारे ढग इतरत्र नाहीत. येत्या चोवीस तासांचा विचार केल्यास भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नागपूर, वर्धा आणि अमरावतीमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागांमध्ये चित्र विशेषतः मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक वातावरण तयार झाल्यासच एखाद्या ठिकाणी थोडा गडगडाट होऊ शकतो. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत आज राज्यात सूर्यप्रकाश थोडा जास्त पाहायला मिळेल. यानंतर एक महत्त्वाची बातमी रेशन कार्ड धारकांसाठी. वारंवार मुदतवाढ देऊनही राज्यातील अनेक शिधापत्रिका धारकांनी अद्याप आपली ई केवायसी पूर्ण केलेली नाही. तीस जूनची अंतिम मुदत उलटून गेल्यानंतर आता समोर आलेल्या आकडेवारीनुसार राज्यात केवळ पंच्याहत्तर पूर्णांक शहात्तर टक्के कामं पूर्ण झाली आहेत, ज्यामुळे ज्यांची केवायसी झालेली नाही त्यांचं धान्य आता बंद होण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत दिलेली मुदत संपल्यानं आता ई केवायसी करता येणार नाही. मात्र स्थानिक अधिकारी आणि रेशन धान्य दुकानदारांकडून माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. यामध्ये मयत झालेले लाभार्थी, कायमस्वरूपी स्थलांतरित झालेले आणि ज्यांचे ठसे जुळत नाहीत अशा तीन प्रकारांमध्ये माहिती गोळा केली जाते. विशेषतः शारीरिक कष्टाची कामं करणारे, उदाहरणार्थ पेंटर, सुतार, गवंडी, वयोवृद्ध आणि लहान मुले यांच्या ई केवायसी मध्ये अडचणी येत आहेत. यासाठी शासनाकडे मुदतवाढ किंवा वेगळा पर्याय देण्याची विनंती करण्यात आली आहे.
यानंतर पाहूया बाजारातील काही प्रमुख पिकांचे दर. ज्वारीची आवक घटली. सध्या बाजारातील ज्वारीची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र देशात यंदा ज्वारीचा पुरवठा चांगलाच असल्यानं आणि मागणी स्थिर असल्यानं दर एकाच पातळीवर स्थिर आहेत. ज्वारीला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. आवक कमी होत असल्यानं दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. मुगावरील दबाव कायम. मुगाचे भाव देशातील बाजारभावात दबावातच आहे. देशातील वाढलेले उत्पादन आणि सरकारचं आयात धोरण याचा दरावर दबाव आहे. मुगाला सध्या हमी भावापेक्षा खूपच कमी दर मिळत आहे. सध्या मूग प्रति क्विंटल सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपयांनी विकला जात आहे. पुढील काळात मुगाची आवक मर्यादित राहण्याची शक्यता असल्यानं दरात काहीसे चढउतार होऊ शकतात. आवळा दर दबावात. पावसामुळे बाजारातील आवळ्याची आवक कमी झाली आहे. मात्र आवळ्यातला उठाव चांगला आहे. अनेक भागात पावसाचा आवळा पिकाला फटका बसल्यानं आवकेवर परिणाम झालाय. सध्या बाजारात आवळ्याला सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांचा भाव मिळत आहे. आवळ्याची आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे भावात चढ उतार दिसू शकतात. बटाट्याचे दर टिकून. देशात यंदा बटाट्याचं उत्पादन चांगलं झालंय. विशेषतः उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन वाढलंय. त्यामुळे बाजारातील बटाट्याची आवक चांगली असून दर दबावातच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. पुढील काळातही आवक चांगली राहण्याची शक्यता असल्यानं बटाट्याचे भाव स्थिर राहू शकतात. आणि आता पाहूया आजची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो, ती म्हणजे पीक विमा योजनेसंदर्भात. शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाचा असा अपडेट आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर पीक विमा योजनेच्या अंतर्गत उर्वरित असलेला राज्य शासनाचा हिस्सा म्हणजेच हप्ता वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी तब्बल एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी राज्यातील नऊ पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे. या संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय जी आर काल म्हणजेच नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलाय. या निर्णयामुळे एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या नऊ कंपन्यांना निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. एक महत्त्वाची बाब म्हणजे या एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांमधून एकशे बत्तीस कोटी रुपये हे कंपन्यांकडून शासनाला आधीच येणं बाकी होते. ते पैसे वळते करून आता आठशे शहाण्णव कोटी रुपयांची रक्कम या नऊ कंपन्यांना दिली जाणार आहे. काही दिवसांपूर्वी कृषी मंत्र्यांनी माहिती दिली होती की पीक विमा कंपन्यांचे एक हजार कोटी रुपये शासनाकडे देणं बाकी असल्यानं कंपन्यांनी पीक विम्याचे वितरण थांबवलं होतं. मात्र हे पैसे लवकरच दिले जातील आणि पंधरा दिवसात शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली होती. या घोषणेनंतर आता निधी मंजूर झालाय. याच काळात जालना, सोलापूर आणि इतर जिल्ह्यांमध्ये यील्ड बेस्ड आणि पोस्ट हार्वेस्ट नुकसानीच्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांच्या प्रोफाईलवर दिसायला सुरुवात झाली होती.
आता ज्या ज्या शेतकऱ्यांना ही रक्कम दिसत आहे त्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. कृषी मंत्रालयाच्या अधिकृत माहितीनुसार खरीप दोन हजार चोवीस मधील राज्यातील शेतकऱ्यांचा सुमारे चारशे कोटी रुपयांचा पीक विमा जो आतापर्यंत मंजूर झालाय त्याचं वाटप करणं बाकी होतं. आता या निधी उपलब्ध झाल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा दिवसांमध्ये म्हणजेच याच जुलै महिन्यात पीक विम्याचं संपूर्ण वितरण केलं जाईल. या निधीमुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. उदाहरणार्थ सोलापूरमध्ये मंजूर झालेल्या दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांपैकी जवळजवळ ऐंशी कोटी रुपयांचं वाटप बाकी होते, ते आता केलं जाईल. तसेच परभणी, जालना, नांदेड येथील पोस्ट हार्वेस्टचे दावे आणि बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे या जिल्ह्यांमधील ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालाय त्या सर्वांना या निधीतून पैसे दिले जातील. यापूर्वीच रब्बी दोन हजार चोवीस साठी दोनशे सात कोटी आणि खरीप रब्बी दोन हजार तेवीस ते चोवीस साठी हा निधी वितरित करण्यात आलाय. आता हा नवीन निधी आल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात रखडलेले पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. रब्बी हंगामातील कांदा आणि हरभरा पिकांचा विमा मंजूर झाला असून कांद्याची रक्कम वितरित व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र अनेक कांद्यांचे दावे तपासणीत रिजेक्ट करण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली पॉलिसी अपलोड आहे का आणि आपला विमा मंजूर आहे का हे व्हॉट्सॲप चॅटबोट किंवा P M F B Y यांचा पोर्टलवर तपासावे. तर एकंदरीत अतिशय महत्त्वाची, दिलासादायक आणि गोड अशी अपडेट होती, ज्याची माहिती आपणास नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करते. या संदर्भातील पुढील अपडेट जसे की पैसे क्रेडिट होणे किंवा जिल्हानिहाय रकमेची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.